पाचोरा वन क्षेत्रपाल व नाकेदार यांच्या संगनमताने जंगलाच्या लिंबाचे लाकूड 2 नंबरमध्ये विकले जात आहे. अधिक माहिती अशी की पाचोरा तालुक्यातील भडगाव येथील वनरक्षक बोरसे तसे त्यांच्या सहकाऱ्यांच्या आशीर्वादाने आज भडगाव तालुक्यातील अनेक लिंबाची झाडे, वाहने, झाडांची कत्तल मोठ्या प्रमाणात होत आहे. सर्व झाडे कत्तल करून अशा वाखारींमध्ये जमा होऊन वीट भट्टी कंपनी अन्य ठिकाणी 2 नंबरमध्ये विकले जात आहे. याची कुठलीही शासनाची पावती न घेता भडगाव येथील वनाधिकारी बोरसे यांच्या आशीर्वादाने दर महिन्याला 50 लाखांचं लाकूड 2 नंबरमध्ये विकले जात आहे. कारण भडगाव तालुक्यातील जंगल मोठे असल्यामुळे भडगाव आणि पाचोऱ्यात ते संपूर्ण लाकूड हे वीट भट्टी व कारखान्यात ब्लॅकमध्ये विकले जात आहे. याची पाचोरा वन क्षेत्रफळ हा देखील भ्रष्टाचारी असल्यामुळे तो कारवाई करू शकत नाही. तसेच जळगाव जिल्ह्याचे वरिष्ठ अधिकारी देखील हतबल झाले आहे. त्यांनी देखील आपले कर्तव्य गहाण ठेवले आहे. आता भडगाव तहसील कार्यालय व महसूल विभागाचे तलाठी व सर्कल यांनी या ठिकाणी जाऊन पंचनामा करावा व कायदेशीर गुन्हे दाखल करावे. यामध्ये शासनाचा जो कर आहे तो वसूल करावा आणि ज्यांनी आपलं कर्तव्य गहाण ठेवलं वन विभागाच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावे, अशी मागणी सर्वसामान्य शेतकरी व मजूर वर्गातून केली जात आहे.